नमस्कार मित्रांनो, आपले 10 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे, म्हणजे 1 करोड 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तर 1 मिलियन सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त 18 सबस्क्रायबर बाकी आहे. मित्रांनो, लवकर दोन चॅनलला Subscribe करा आणि 1 मिलियनचं टार्गेट आहे, लवकरात लवकर कंप्लीट करा. मित्रांनो, आमची सजावट बघा 1 मिलियन सबस्क्रायबरसाठी कशी केलेली आहे. तर मित्रांनो, चॅनलला जाऊन लवकर सपोर्ट करा आणि 1 मिलियन सबस्क्रायबरचं जे टार्गेट आहे, श्रावणीचे 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तर लवकरात लवकर सपोर्ट करा मित्रांनो. फक्त 16 बाकी आहे. 9,99,984 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. मित्रांनो, 15 बाकी आहे. श्रावणी 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. ते टाळी. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वाद आहे आणि तुमच्या कृपेने आपले 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो, आम्हा सर्वांना खूप उत्सुकता लागलेली आहे 1 मिलियन सबस्क्रायबर म्हणजे 1 करोड सबस्क्रायबर कंप्लीट होण्यासाठी. तर मित्रांनो, फक्त 12 सबस्क्रायबर बाकी आहे. मित्रांनो, 11 सबस्क्रायबर बाकी आहे. लवकर Subscribe करा मित्रांनो, लवकर Subscribe करा. मित्रांनो, फक्त 10 सबस्क्रायबर बाकी आहे. 9,99,990 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. मित्रांनो, फक्त 9 सबस्क्रायबर बाकी आहे. मित्रांनो, 8, 3, 7 सबस्क्रायबर, 6 सबस्क्रायबर बाकी आहे. मित्रांनो, पटकन चॅनलला Subscribe करा. मित्रांनो, 5 सबस्क्रायबर बाकी आहे. धर धर श्रावणी, पकड. मित्रांनो, 3 सबस्क्रायबर बाकी आहे. 3. लवकर सपोर्ट करा मित्रांनो. 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. मित्रांनो, 2 सबस्क्रायबर बाकी आहे, फक्त 2. श्रावणी, इकडे दे. मित्रांनो, 2 सबस्क्रायबर बाकी. मित्रांनो, लवकर. मित्रांनो, फक्त 1 सबस्क्रायबर बाकी आहे. ये एक सबस्क्रायबर. मित्रांनो, 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट झाले. Thank you मित्रांनो. 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट झाले. Thank you मित्रांनो, thank you, thank you. तर मित्रांनो, आपले 1 मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट झालेले, 10 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. ओ thank you, thank you मित्रांनो. तर चला, आपण केक कापूया.
Thank you. Congratulation Shravani.
Congratulation, congratulation कर.
Congratulation. Thank you man.
पहिलं वर पाय कोण आहे?
कॉंग्रॅच्युलेशन कर.
कॉंग्रॅच्युलेशन्स 1 मिलियन सबस्क्रायबर झाल्यामुळे. कॉंग्रॅच्युलेशन.
Congratulations Shravani.
तुझं खायचं ना? अरे मोठा आकार ना दर्शी एक.
ओ.
चल धर सध्या. तुला खायचं का? अरे काय घ्या, घ्या ना इकडे बा व्हिडिओ दर्शी का. थांब जा, थांब.
चार ये नाही केक खाऊ घातला.
नवनाथ, नवनाथ, नवनाथ.
थांब ना.
घेऊ.
बॅलन्स नाही नवनाथ.
अय, नवनाथ, नवनाथ.
अरे अरे वा.